हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. भक्ती यात्रा 2025च्या या पुढच्या व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शुभप्रभात. आज आपण आहोत अक्कलकोटला. कालच स्वामींचं दर्शन झालं आहे आपलं, तो व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही अक्कलकोटला आल्याचा. काल रात्रीच दर्शन केलं आपण. आज सकाळी म्हणून जरा निवांत आहेत. सकाळचा नाश्ता सुरू आहे. चला नाश्त्याला काय आहे ते बघूया. सगळ्यांची तयारी झालेत. आता इथून आपल्याला पंढरपूरला जायचं आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी व्हाईट साड्या घातल्या आहेत.
दोनच हवे फक्त वडे.
नाश्त्याला साबुदाणा वडा आहे आणि चटणी आहे गव्हाची. सगळ्यांचा नाश्ता चालू आहे. आणि
तिला पाणी दे रे, तिला पाणी हवंय.
तू खाल्ला नाही?
अजून देऊ?
खायत नाही, पाणी पिते खाली, पाणी पिते खाली.
शुभ्राचा चहा नाश्ता चालू आहे. शुभ्र काय खाणार आहे?
काय खाशील?
तिला बिस्किट भरवतो जरा. सगळं पॅकअप झालंय नाश्त्याचं वगैरे. थोड्या वेळाने निघू आपण पंढरपूरसाठी.
तू कुठं फोटो काढतोय?
नाही, मी व्हिडिओ काढतोय.
हो दादा, या ना.
फोटो सेशन चालू आहे.
आता किती सभा मी मोजतो? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
पाठी आहे ना, पाठी आहे ना.
1120 आहे. हे तुम्ही लोकांना काय होऊ साईडला.
झाला गाडी पॅक झाले, सगळं सामान गेलंय गाडीत. आता थोड्या वेळाने बसमध्ये आहे, थोड्या वेळाने निघू आपण. आतमध्ये आहे. देव रे ना मा उचल. आपण काल रात्री इथे थांबलो होतो. ही 4, 5, 5 माळ्याची बिल्डिंग आहे. छान आहे, रूम वगैरे छान आहेत. सकाळी सकाळी गरम पाण्याची सोयसुद्धा आहे. मस्त सोय झाली.
तिकडे भक्त निवासमध्ये राहण्यापेक्षा आम्हाला हे खूप चांगलं वाटलं. गर्दी नव्हती, प्रायव्हेट रूम होते, मस्त होते. म्हणजे एका रूममध्ये कमीत कमी 10 जणं तरी आरामात झोपत होते. आम्ही आमची पूर्ण फॅमिली 10 जणं होतो, लहान मुलं पकडून आरामात झोपलो होतो. म्हणजे याचे कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. आलात कधी तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. इथे आपली बस लागले. पाटील अन्नू हाय करते तिथून, त्यांचं काय संपत नाही अजून. चला, एंट्रन्स आहे, लिफ्ट वगैरे आहे, पण लिफ्ट अजून लिफ्टचं काम बाकी आहे. लिफ्ट वगैरे आहे, म्हणजे शिड्या चढायची गरज लागणार नाही तुम्हाला. आज आम्ही शिडी चढून गेलो आहे. लिफ्ट फ्युचरमध्ये लिफ्टसुद्धा चालू होईल. हे इथे व्यवस्था सगळी बघतात. मामा नाव सांगा.
राजू दशरथ माने.
कधी आलात तर नक्की,
मी येऊन 2 वर्ष झाली इथं.
तुम्ही सुद्धा कधी इकडे आलात तर नक्की कॉन्टॅक्ट करा यांना. खूप छान रूम आहेत, चांगली सोय आहे. सकाळी मेन तर गरम पाण्याची सोय होते तुम्हाला, बाकी कुठे एवढी सोय होत नाही. चला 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 काका. पंढरपूरला आलो आहोत आपण. आपल्याला एक मोठा हॉल मिळाला आहे. आजचा पूर्ण दिवस आपण पंढरपूरमध्येच आहोत. ते सगळेजण पूर्ण मोठा हॉल आहे, सगळे एकत्रच आहेत, लेडीज जेंट्स. आता जाऊया, तर देवदर्शनाला निघायचं आहे. लेडीज फ्रेश झाल्या का निघूया आपण. चला आता दर्शनाला जायचं आहे. सगळे तयार झालेत. कट झाला. श्री तांबडा मारुती मंदिर हे इथे आहे. आपला मुक्काम बरोबर याच्या मागेच आहे. त्या इथे आपला मुक्काम आहे. पहिल्या माळ्यावर हॉल आहे आपला, जो तुम्ही दुकानावर काहीतरी चाललंय शॉपिंग. आणि काय घेते शुभू, काय घेते?
तुला खाऊन घे काय? तिला हे पाहिजे, हे
काय पाहिजे? हे हे
पल्स द्या पाच आणि ते
मग हे
पाच द्या. राधा आहे का राधा?
ए पप्पा, ओय
हा, मग त्या कसे कसे आहेत ते?
चिंगम आहे ते नाही खायचं, शी गंध आहे ते.
मला द्या ना.
नाही, तुला इथेच राहायचं आहे. च्युइंगम नाही खायचा, चॉकी खायची. हां चला आपण चॉकी घेऊया. ते बघ, वा मस्त आहे. चंद्रभागेत जातो आपण. चंद्रभागेत चंद्रभागा नदी आहे.
चंद्रभागेत काय असतं? म्हणजे
नदी. हां, तिथे हातपाय धुवायचे मग दर्शनाला जायचं. समजलं?
ए भिजायचं नाही आहे.
जास्त पुढे जाऊ नका.
हा, जास्त नाही. तरी हाय.
हा, मांडवकरीला येऊन बुडवा.
हो, रात्री येतो आम्ही.
जास्त पुढे जाऊ नका.
हा, जास्त नाही. तरी हाय.
हा, मांडवकरीला येऊन बुडवा.
तुम्ही जय जय कर.
इथून आहे आता गोपालपूरला झालाय तुम्ही बरोबर.
ए फ्रॉक भिजला तिचा.
हाय गोपालपूरला
हा ए फ्रॉक भिजला.
मम्मी मम्मी मला पोहायचं.
पोहायला येतं तुला?
हा हे बघा.
चंद्रभागेच्या किनारी हातपाय धुतलेत, आंघोळ वगैरे तर नाही आता होणार आहे. हातपाय धुतलेत, आता दर्शनाला जायचंय.
पप्पा हे बघा शेल.
हा
थांबा कुठे लांब.
चल बाहेर चल, बाहेर चल.
अरे लाव जाते परत काय भिजणारच आहे काका ही. एलची का लावून घे.
मुका तिथं फक्त काय आपण करायचं हातच करायचं.
एक इथे बघ, इथे बघ.
चपला कशाला भिजवल्यात? यांच्या लावा आधी, हे गेला.
तुझे पण लावायचं.
हा मग मी कुठे नाही म्हणते. ए, तू तिच्या पण लहान नानी वा.
विठ्ठल.
हा अरे वा, अरे वा माझे बच्चा. थांब. अरे वा मस्त.
थांब थांब, हा थांब.
थांब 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 थांब.
हा टिक्की टिक्की लावतात बाबाजी.
टिक्की लावतात वा.
हा
आता विठ्ठला पैसे जायचं.
इथे बघ शुभ्रा.
तुम्ही लावा.
चल चल इथे बघ, इथे बघ.
थांब थांब थांब, हे पुसायला पाहिजे जरा. काळं हे ओलं झालंय ना. थांब. काकीला नाही दाखव. ए घ्या.
पाहिजे.
धन्यवाद. या.
पप्पा अजून एकदा जाऊ.
नाही नाही नाही, आता नको जाऊ, चला.
चला आता दर्शनला जायचं.
छानसा गंध लावलाय. म्हणतात पांडुरंगाच्या आधी पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं असतं. तर इथे दर्शन घ्यायचं आता.
<laughs> ते खाऊ नको.
माऊली अन्नदानासाठी देणगी द्या. माऊली, माऊली आई वडिलांच्या नावानं दान करा. माऊली अन्नदानासाठी दान करा.
अरे.
नाम बोलो ना. विनोद 51 रुपये दान.
पुंडलिकाचं दर्शन घेऊन आलो आपण. पुंडलिकाचे मायबाप वाकरा रुद्र मारुती मंदिर, तर इथे दर्शन करायचं आहे. ही नामदेव पायरी आहे. सध्या तरी आम्ही तिथलंच दर्शन घेतलं आहे, संत नामदेव पायरी. इथलं दर्शन झालं आहे नामदेव पायरीचं. असं म्हणतात की या पायरीचं दर्शन घेतलं का तुम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतलं. तर सध्या तरी आपण तेवढंच दर्शन घेतलं आहे, कारण आत्ता रांग खूप आहे. आता रांग लावली तर 4-5 तास रांगेतच राहावं लागेल. म्हणून आता सध्या तरी नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आहे. राणी
नाही, तुला पुढे काकांकडे जायला पाहिजे होती. तुला पुढे दिसेल. हे बघ, घोडा दिसेल, घोडा. गेली बघ. गेली पाठी गेली. एका आपण आपल्याला उतरायला लागेल, सगळे पोरांना चढवायला लागेल.
हाय.
आता आपण संत कैकाडे महाराज मठ बघायला आलो. आपण घोडागाडीतून आलो, पुढे आलो. आता तिकिटाचं वगैरे बघूया, तोपर्यंत बाकीचे येत आहेत.
2000 द्या.
जाऊया मग. हो, इकडून कुठे आलात?
अरे काय नाही करत, या, आपण फोटो काढायचे. काय नाही होत आहे, काय चावतोय तो?
माशानी खाल्ला आम्हाला. कोण? विष्णू. हा, ब्रह्मा विष्णू महेश. ट्रेन बंद आहे, काम चालू आहे. मस्तपैकी मठ फिरून झालाय सगळ्यांचा. आम्ही बाहेर आलो तिकडे. एक जिरा सोडा ब्रेक झालाय. चला चला.
आभार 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 काय ठेवायचे आहे प्रोग्राम?
आभार हा.
सांगावं लागणार आहे का?
महाराजांच्या समाधीला घेऊन जावा दिवस मावळच्या टायमाला. या मंदिराला तिकीट नाही, या मंदिराला कुठला कर नाही.
हा बाहेरचा गेट आहे.
जे आपण दिलेल्या देणगीतून हे मंदिराचं काम झालेलं आहे. काही 20 रुपये, 50, 100. श्री संत कैकाडी महाराज यांची पर्णकुटी नाव सांगा ना. अभय.
दर्शन वगैरे करून आलो आपण, मुखदर्शनला गेलो होतो, रूमवर आलो आहे. सगळे रिलॅक्स बसले, अर्धे गेलेत आता परत. त्यांना सांगितलं मुखदर्शन होतं आहे, 10-15 मिनटं लागत आहेत. ज्यांनी नाही केलं ते गेलेत आता. ते गेम वगैरे खेळायची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवतो गेम कसले कसले खेळत आहेत ते.
म्हणजे किती भाकऱ्यांचा एक गट्टा असेल?
आपण इथे आलो नवनाथ भोजनालय, अस्सल चुलीवरील गरमागरम जेवण.
30, 25 भाकऱ्यांचा गट्टा करा, 20 भाकऱ्यांचा गट्टा करा.
इथे राईस प्लेट 60 रुपये आणि
हा, 20. हा,
20 20चे 5 करते.
झुणका भाकर
हा हा.
40 रुपये. आपण झुणका भाकर
नाही नाही, 20
नाही नाही, तसं आम्हाला
नाही घेतात,
20चे गट्टे करा.
घेऊनच जायचं ना सगळं.
पण भाकऱ्या घेतोय.
20 20चे गट्टे
आम्हाला स्वतःलाच खायचं, आमची बस आहे.
20 20चे गट करतो.
125 भाकऱ्यांची ऑर्डर दिली आपण.
एका बसमध्ये सगळे दोन दोन भाकऱ्याच्या हिशोबाने माणसं पकडा.
हा हा.
मग तुम्ही गट्टेवाने आम्ही उचलला घेऊन जाणार आहे. आम्ही एवढे तुमचं मोजत राहणार, मोजत नाही राहणार आहे.
हा, चाल.
तर तुम्ही आमच्या बरोबर बस.
20 20 भाकरीचे गट्टे बांधतो आणि एक 25 भाकरीचे बांधतो.
हां,
ठीक आहे, देऊ.
चालेल.
ठीक आहे. हे 1000 रुपये आता बॅलन्स राहिले आजी 750 रुपये.
हा.
हा, चला. खूप उशीर झाला, उठवायला आलो तुम्हाला.
सॉरी सॉरी त्याबद्दल.
आम्ही पण फिरतोय असतो.
होय,
आजोबा कुठे गेले?
आपण भाकरीची ऑर्डर दिली
तुम्ही इकडे जातात? अच्छा, तुम्ही दोघं जण इकडे असतात. ठीक आहे, ठीक आहे, चला.
125 भाकरीची.
म्हणजे आता खानावळी मोस्टली बंद आहे, जेवण आता काय मिळणार नाही.
नवनाथ भोजनालय
किती वाजता मिळतं? किती वाजेपर्यंत मिळतं?
आपल्याला त्यांनी.
10 वाजेपर्यंत लास्ट.
तेवढ्या वेळेत आले तर बनवून ठेवतो, मग असं दर्शन करून आले की चालू.
मग आता एवढ्या भाकऱ्या वगैरे बनवलेल्या होत्या, सगळ्या संपल्या किंवा ऑर्डरच्या होत्या?
संपले की तेवढे चपात्या भाकरी सगळ्या
अच्छा, बरोबर आहे, बरोबर. भाकऱ्या तेच बघितलं मी, एवढं ढिगारा होता, पण एवढं संपलं. <laughs> चला, येतो माऊली.
चालेल, चला
कुठं उतरलाय?
इथे पाठीमागे मारुती मंदिराच्या पाठीमागे.
असं होय.
चला. 125 भाकऱ्यांची ऑर्डर दिले आपल्याला. ते 14 रुपयांनी एक भाकरी लावले, असे ते 20 रुपयांनी भाकरी विकतात. ठीक आहे, चला. उद्या आपल्याला भाकऱ्या पिकअप करायच्या आहेत उद्याला सकाळी, तर बनवून ठेवतील त्या. सगळ्यांची जेवणं खावणं झालेत. जेवण जरा चंद्रभागेच्या किनारे फेरफटका मारायला आले सगळे.
मेरी बस नहीं आई है, मेरे को मत बोलना. तो हसायला लागला आणि बातमध्ये गेला.
पण पान पान मसाला तर छान आहे, छान असतो.
पार्टी येते.
आणि मिंट पण मस्त आहे.
आणि ह्याचा लय गोड वास आहे ऍपलचा ना.
ए घोडा बघ, घोडा.
डबल पण तो फर्स्ट टाइम जो पितो ना त्याला डबल.
कुरवंट्या, कुरवंट्या कुठे? कुरवंट्या
घोडे की गाडो.
अरे ते हे ना आणलं, पंकज नाही आला, माझे कुठे आहे? कुरवंट्या कुठे? कुरवंट्या, कुरवंट्या पाण्याच्या पिठाच्या नाही, काय ते पिठाची काय पिठाच्या.
Hi. Hello. Good morning, good afternoon, everything.
टोपी घाल, टोपी घाल.
एवढे मोठी मोठी पिशी प्रसाद घेऊन जायचे.
हा.
पहिला प्रसाद एवढे घेऊन जायचे.
पेरू बिरू किती.
आणि वाटणार आम्हाला, तू इकडे इकडे तेवढे, आम्ही एवढा प्रसाद पेरू बिरू गोणी गोणी भरून, गोणी गोणी भरून सर्वांचा प्रसाद घेऊन जायचे, सर्वांचा घेऊन जायचे.
तेव्हा कसं प्रसादी म्हणजे आणि कुंकू लावायचं आणि हातात.
पंढरपुरात रात्रीचा फेरफटका मारतोय. मस्त एक एक मसाला दूध पियालेलो. तर मंदिराच्या इथे आलोत, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने. प्रकाश आहे, आयुषी आहे, मांडवकरीन आहे आणि अंजन आहे. आम्ही 5 जणच आलोत. मगाशीचा बघितला असाल तुम्ही किती गजबजाट होता इथे, आणि आता बघा मस्त. आज सकाळी आपण अक्कलकोटवरून पंढरपुरात आलो. दिवसभर पंढरपुरातच होतो. कैकाडे महाराजांच्या मठाचं दर्शन घेतलं, विठोबा रखुमाईचं दर्शन घेतलं, पायरीचं दर्शन घेऊन मुखदर्शन केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही 4 वाजता उठून विठोबाच्या चरणाशी सुद्धा दर्शन घेतलं. पण तिथला व्हिडिओ बनवता आला नाही कारण मोबाईल अलाउड नव्हता. पण आमच्याबरोबर रांगेत 4-5 माऊली होत्या, त्यांनी एक सेल्फी आणि एक फोटो काढला आहे. त्यांनी मोबाईल आणला होता, कसं कुठून आणला माहिती नाही, कसा आणला. त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपसुद्धा केला तो फोटो. तो फोटो तुम्हाला इथे शेअर करतो आहे, तो बघा. आणि हा पंढरपूरचा दिवसभराचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.